छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी किल्ल्यांना मोठे महत्त्व दिले. त्यांनी तोरणा, राजगड, सिंहगड, पुरंदर, प्रतापगड, रायगड यासारखे अनेक किल्ले जिंकून स्वराज्याचे भक्कम बुरुज उभे केले. अफजल खानासारखा बलाढ्य शत्रू प्रतापगडावर मारला गेला. शाहिस्ते खानाच्या लाल महालातील छाप्याने मुघल साम्राज्य हादरले. शिवाजी महाराजांचे समुद्रावरील दृष्टिकोन दूरदर्शी होता. त्यांनी कोकणात नवी नौदल शक्ती उभी केली आणि विजयदुर्ग, सिंधुदुर्ग यासारख्या जलदुर्गांची निर्मिती केली. महाराजांनी केवळ तलवारीच्या जोरावर नव्हे, तर शिस्तबद्ध आणि जनतेच्या हिताचे राज्य चालवून हिंदवी स्वराज्य या विचाराला मूर्त रूप दिले. शिवबांनी स्वराज्य फक्त किल्ल्यात नव्हे, तर जनतेच्या हृदयात उभं केलं.